जय उमेद, जय उमेद.
जय जय उमेद,
कर- करणाऱ्या दोषी अधिकाऱ्यावर कार्यवाही दोषी अधिकाऱ्यावर कार्यवाही अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
जय उमेद, जय उमेद.
जय जय उमेद, जय जय उमेद.
आज आम्ही उमेद महिला व कर्मचारी कंत्राटी संघटनेच्या वतीने अ, या ठिकाणी राज्य संघटनेच्या आदेशान्वये अमरावती जिल्ह्यामध्ये झालेल्या उमेदमधील कंत्राटी कर्मचारी महिला कर्मचाऱ्यावर झालेल्या अत्याचार व अन्यायाच्या विरोधात त्यांनी अ, त्या त्रासाला कंटाळून आपला जीव संपवण्याचा प्रयत्न म्हणजे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्या आज त्या याच्यातून बचलेल्या आहेत, परंतु संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यावर अ, निलंबनाची कार्यवाही झाली पाहिजे आणि जोपर्यंत ही कार्यवाही होत नाही तोपर्यंत सर्व उमेद महिला व कर्मचारी संघटना जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी या काळ्या फिती लावून अ, आपलं दैनंदिन कामकाज करणार आहेत. याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी आहोत.